Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी वाहतूक शाखेत ए पी आय विजय महाले यांची वर्णी, तर वणी येथील वाहतूक शाखेच्या ए पी आय सीता वाघमारे यांची अवधूतडी यवतमाळ येथे बदली. पोलीस विभागात सध्या बदलीचे सत्र सुरू असून यात वणी वाहतूक शाखेच्या ए पी आय सीता वाघमारे यांची अवधूतवाडी पोलीस स्टेशनला आज दहा सहा पंचवीसावा बदली झाली असून यांच्या जागेवर यवतमाळ एल सी बी मध्ये कार्यरत असलेले ए पी आय विजय महाले हे रुजू झाले आहे. वणी शहर हे शांत आणि संयमी शहर, मात्र सीता वाघमारे वाहतूक शाखा उपनिरीक्षक यांनी शहरातील तसेच उपविभागीतील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवली होती. यापुढे पण नव्यानेच रुजू झालेले वाहतूक शाखा उपनिरीक्षक विजय महाले हे शहरातील गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, टिळक चौक, लालपुलिया परिसर या ठिकाणीची वाहतूक सुरळीत ठेवण्याचे आवाहन आहे. विजय महाले हे वाहन चालकांना शिस्त लावतील काय? मात्र आता नव्यानेच रुजू झालेले वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विजय महाले हे वाहतुकीवर नियंत्रण ठेवणार का, हे देखील बघणे तितकीच महत्त्वाचे आहे. वणी शहरालगत असलेल्या चिखलगाव येथील लालपुलिया परिसरात मोठ्या प्रमाणात ट्रकांची वर्दळ असते. मात्र इथून जाणाऱ्या शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. याच लालपुलिया परिसरामध्ये गेल्या वर्षभरात कित्येकांचे जीव देखील गेले, कित्येकांना आपले हात पाय गमवावे लागले. मात्र तरीही देखील या वाहतुकीवर कोणीच नियंत्रण मिळवू शकले नाही. मात्र नव्यानेच रुजू झालेल्या पोलीस उपनिरीक्षक हे लालपुलिया परिसरात कशी शिस्त लावणार हे देखील बघणे तितकेच महत्त्वाचे आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह वणी तालुका प्रतिनिधी रवींद्र राऊत.